श्री स्वामी समर्थक ज्या घरात तुळशीने हे नऊ संकेत दिले त्यांच्या घरी लक्ष्मीचा सदैव वास राहील आपली चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्याला हे नऊ संकेत देते दे। तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत तसेच तुळशीचे रोग काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते कसे ते जाणून घेऊया ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रूप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे भगवान श्रीकृष्ण यांना तुळस प्रिय आहे तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाहीत भगवान श्रीकृष्ण सांगतात तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही तो सर्व आजारापासून दूर राहतो तुळशीमध्ये सर्व प्रकारची रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे जर याचे रूप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संसार होतो तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते तसेच ज्या व्यक्तीच्या जीवनात सुखसमृद्धी धनऐश्वर प्राप्त होते तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले जाते म्हणून घरात दुसरे रोप असू नये पण तुळशीचे रोप एक असावे तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावले तरीही चालतील परंतु हे एक रोपटे तुमच्या घरी नक्की असावे एक जर घरात माता लक्ष्मीचं आगमन होणार असेल समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुलफुललेली दिसते तिला नवीन हिरवीगार पाणी लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसते दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही दोन जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोपं येऊ लागली तर हे शुभ लक्षण आहे याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्तोत्र देखील तयार होणार आहे ही नवनिर्मिती तुमच्या आगमन आगामी प्रगती दर्शवते ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखीनच चांगली याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे तुळशीची रूप आपली प्रगती दर्शवतात तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे तुमच्या वा अडलेली सर्व कामं पूर्ण होणार आहेत दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नम हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा घा गा अवश्य घालाव्या या याशिवाय यामध्ये तुमचे अडलेले सर्व काम पूर्ण तर होतातच परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणीत नाही तर तुमचे अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात तीन काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीची रोप अचानक चुकते तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप चुकतच जाते तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे तुळशीचे रोप चुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहे म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका वेळेच्या वेळी काळजी घ्या रोजच्या रोज ते स्वच्छ करत जा त्यांच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये दारातील झाड नेहमी हिरवीगार टवटवीत असावीत त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करा करते व आपला संसार देखील त्या झाडाच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला अस हसता खेळता आणि टवटवीत असतो जर घरासमोरील झाड सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी वास करते अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडापासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्याची काळजी घ्या पाच तुळशीचे रोप हिरवेगार खुललेले दिसले तिला बहर येऊन मंजिरी जर धरू लागली तर समजून वस्त, जा की तुमच्या वस् वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्य पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या अशावेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे सहा जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्य नियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक सुद्धा न घेण्याचा संकल्प करावा यामुळे तिला उत्तम पती सौप्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल सात तुळशीजवळ उभे राहून जमले तर श्रीसुप्त किंवा लक्ष्मीसुप्तचा पाठ करावा यामुळे तुम वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते यामुळे घरामध्ये प्रगतीत येणारे अडचणी दूर होतात आठ तुळशीची हिरवीगार पाणी आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वाढणे वाढणे यासारख्या समस्या येत राहतील घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात वडील आणि मुलामध्ये जास्त वादाचे प्रमाण होते असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात याशिवाय तर रोज तुळशीजवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीदेखील स्थिर होते लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते त्यामुळे या सर्व कटकटीमधून आपल्याला कायमची सुटका मिळते घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस, दिवस लवकरच येतात घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावावा नऊ तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर अर्थ होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे तुमचा व्यापार वाढणार आहे तुम्हाला धनलाभही होणार आहे दहा तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत तुळशीच्या झाडाजवळ फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशेब बदलू शकते तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन नवीन संधी उपलब्ध होतील तुमचा व्यापार व व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे अकरा ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर्य दिसून येते तर तिथे वाळलेली तुळस दिसते जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरामध्ये कलह आर्थिक तंगी मतभेद असून घरावरही अवकाळा दिसून येते अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तर तो कधीही टिकत नाही विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्यावेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत व थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते जर तुळशीसमोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करतो यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळसवरून घरातील लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधारण आलेलं असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते बारा अनेक वेळा असे घडले की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीत बनवतात किंवा मा इतर कटक कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ लागते आणि त्यांच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो म्हणून लक्षात ठेवा जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत या सर्व गोष्टीची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले आणि अगदी चांगले राहू शकते तेरा तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीबद्दल संकेत देतात आपण असंही बघितले असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात याचा अर्थ असा होतो की कोणी बाहेरच्या व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमची मोठे नुकसान होऊ शकते चौदा तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची पिले जर येऊन बसत असतील तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धन लाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे खूप दिवसापासून आडलेली कामं तुमच्या लवकरात लवकर पूर्ण होणार आहे त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश आणि फायदा मिळणार आहे कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ